तुकडेबंदी संदर्भातली संदिग्धता ग्रामीण भागामध्ये सगळीकडे आहे. आज नागरीकरण ग्रामीण भागामध्ये वाढतंय. माझ्या मतदारसंघामध्ये जवळपास 60% ग्रामीण भाग हा आता PMRDA मध्ये आलाय आणि आपण आता NA करतानाच्या अटी ह्या फार क्लिष्ट केलेल्या आहेत. Agriculture zone, residential zone, industrial zone याच्या संदर्भातली जी काही सगळा गोंधळ आहे तो जर पाहिला तर त्याच्यामध्ये आता स्पष्ट भूमिका राज्यानं ठरवणं आवश्यक आहे. छोटे छोटे NA जरी दिले त्याला 5 एकराचा 10 एकराचा NA करायला जर आपण परवानग्या, विशेषतः काही गावाच्या लोकसंख्या आता 20-20 हजारापेक्षा जास्त झालेल्या आहेत, त्या ठिकाणी जादाची घरं आवश्यक आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी जर आपण 25, 50, 100 एकराचा जो काही ॲग्रिकल्चर झोन आपण फक्त रेसिडेन्शियलमध्ये कन्वर्ट करू शकतो, त्याच्याऐवजी ही जर अट 5-10 एकरापर्यंत आणली तर ग्रामीण भागातील डेव्हलपरही ती व्यवस्था चांगली करू शकतो, लोकांना स्वतःची घरं बांधण्यासाठीची व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण होऊ शकते. पंतप्रधान महोदयांचा जो काही PM आवास कार्यक्रम आहे तो महत्वाकांक्षी कार्यक्रम आणि त्याच्यामधली महत्वाची भूमिका अशी आहे की प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे आणि ते घर बांधण्यासाठी जागा ही कायदेशीररित्या मिळण्यासंदर्भातला ती प्रक्रिया सुलभ करण्यासंदर्भातली एक मागणी मी करतो. अतिशय महत्वाच्या एका विषयाकडे मी आज शासनाचं आणि सभागृहाचं लक्ष वेधतो. PMRDA ची काही जी रचना झाली त्याच्यामध्ये मागच्या काही वर्षातलं कामकाज झालं, अतिशय वाईट स्वरूपाचं कामकाज त्या ठिकाणी झालं. पुणे नवनिर्माण नवनगर प्राधिकरण स्थापन होत असताना त्या ठिकाणी नागरिकरणाची चांगली व्यवस्था व्हावी असं अपेक्षित होतं, परंतु आमच्यासारख्या ग्रामीण भागातील पूर्वीचा असणारा ग्रीन झोनमध्ये खूप चांगले उपयोग आम्ही शेतकरी म्हणून आमच्या भागातील शेतीमध्ये उद्योगाची सुद्धा व्यवस्था करण्याची आम्हाला स्वातंत्र्य होतं, त्याच्या FSIच्या मर्यादा होत्या, परंतु आता आमच्यावर अन्याय करून G1 आणि G2 हे झोन केले गेले. नागरीकरण करताय, आम्हाला जादाचे अधिकार मिळणं अपेक्षित होतं, परंतु शेतकऱ्यांचे मूळचे अधिकार कमी त्या ठिकाणी केले गेले आणि G2 झोनमध्ये शेतकऱ्यांच्यावर अन्याय झाला. हा पहिला भाग. या नियोजनामध्ये इतका ढिसाळता आहे, कुठल्याही प्रकारचं पॅरामीटर्स त्या ठिकाणी लावले गेले नाही. काही लोकांच्या फक्त तोंडाकडे पाहून त्यांच्याकडे असणारी जी काही राजकीय ताकद आहे, जी आर्थिक ताकद आहे, त्याच्या आधारेच फक्त हे नियोजन केलं गेलं. आर झोन निश्चित करताना तो त्या भागामध्ये किती असावा, त्या ठिकाणी लोकसंख्येची वाढ किती आहे याचा कुठलाही विचार केला गेलेला नाही. माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये कुठेही हिलटॉप हिल स्लोप हा स्वतंत्र झोन त्या ठिकाणी टाकला नाही. अफॉरेस्टेशन झोन टाकणं योग्य होतं, परंतु काही ठिकाणी त्यांनी जाणीवपूर्वक हिलटॉप हिल स्लोप झोन टाकला तर तो समान असायला पाहिजे होता.
परंतु या ठिकाणी कुठेही समानता नाही. कुणाचं तशाच प्रकारचा उतार असेल तर ती जमीन हिलटॉप हिलस्लोपमध्ये आहे, तशाच प्रकारची दुसरी जमीन त्याच्यामधून वगळली गेलेली आहे. अतिशय चुकीचे नियोजन या माध्यमातून केलं गेलंय. आर झोन शेजारी शेतकरी असेल त्याचा आर झोन झालेला नाही, शेजारी 30 शेतकऱ्याची जमीन बिल्डरनी घेतली त्याचा आर झोन झालेला आहे. अशा प्रकारचं अतिशय नियोजन शून्य कामकाज त्या ठिकाणी झालंय. माझ्या माहितीप्रमाणे जे काही मूळ सिंगापूरच्या कंपनीने नियोजन केलं त्याच्यामध्ये जवळपास 52% बदल नंतरच्या वेगवेगळ्या व्यवस्थेमधून केला गेला. त्याच्यामध्ये MPCची मान्यता घेणं आवश्यक होतं, ती घेतलेली नाही. PMRDAने मनमानी कारभार केला. आता पुढच्या काळामध्ये तर जो काही रिंग रोड होतोय त्याच्या भोवती अजून एक प्लॅनिंगची व्यवस्था निर्माण केली गेली. MSRDCचा नव्यानं अंतर्भाव केला गेला आणि अशा प्रकारे नियोजन कसं करू नये याचं अतिशय उत्तम उदाहरण म्हणजे PMRDA आहे. त्यामुळे मी अतिशय आग्रही मागणी करेल की PMRDAचा फेरविचार करावा. चुकीचे नियोजन केल्यामुळे आपल्याला उच्च न्यायालयाने आपल्यावर ताशेरे ओढले, त्यामुळे त्याला स्थगिती दिली. आता आपल्यावर नामुष्की आलेली आहे. चुकीचं घडलं असेल तरी आता दुरुस्त करायला अजूनही संधी आहे. त्या भागातील लोकांच्यावर जो अन्याय झालेला आहे तो दूर करण्यासंदर्भातली भूमिका या ठिकाणी नगर विकास विभागानं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घ्यावी अशा प्रकारची नम्र आवाहन या चर्चेच्या निमित्तानं मी करतो. इतरही बाबतीत.